आंब्याचा सीझन चालू आहे आणि तुम्ही हा Mango sheera जर ट्राय केला नाही तर मग कसं चालेल. चला तर मग आज आपण एकदम सोप्या पद्धतीने इथे Mango sheera बघणार आहे. खूप जणांना असं वाटतं की Mango sheera खूप चिकट होतो, व्यवस्थित होत नाही, तर मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला आज इथे Mango sheera दाखवणार आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वागत सर्वांना. आज आपण इथे बघा आंब्याचा शिरा बघतोय, एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहे. त्यासाठी एक हापूस आंबा घेतलाय, छान पिकलेला आंबा घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. इथे बघा मी त्याचे स्मॉल पीसेसमध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवते किती हा एकदम परफेक्ट छान असा आंबा आहे. इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे जे कट केलेल्या आंब्याचे तुकडे आहेत, पीसेस आहेत, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची आपल्याला प्युरी करून घ्यायची. अशा पद्धतीने मी इथे साधारण एका आंब्याची अर्धी वाटी एवढी प्युरी करून घेतलेली आहे. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये अर्धी वाटी तूप घालून घेतलेलं आहे. साजूक तूप आहे, हे घरी बनवलेलं तूप आहे. छान तूप कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी जाड रवा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी जाड रवा घातला आहे. आता छान याला मंद आचेवर अगदी छान सुगंध येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा थोडा थोडा रंग बदलायला लागलेला आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. त्यानंतर रवा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता साधारण 2 चमचे मी इथे बदाम घालून घेतलेले आहेत, बारीक कापून घेतलेले, आणि त्यानंतर आपल्याला बेदाणे घालायचे आहेत आणि काजूचे 7 ते 8 तुकडे घालून घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस परत एकदा एखाद मिनिट छान या रव्याबरोबर परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये मी जो आंब्याचा गर काढून घेतला होता, आंब्याचा पल्प काढून घेतला होता तो घालून घेतला आहे. त्याच्यावर साधारण 7 ते 8 केसरच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता ज्या वाटीमध्ये मी आंब्याचं पल्प घेतला होता ती वाटी स्वच्छ धुवून मी याच्यामध्ये घालून घेते आणि साधारणपणे एका वाटीला 1.5 वाटी पाणी या प्रमाणात मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला साधारण 3 ते 4 मिनिटं झाकण घालून द्यायचं. साधारण 5 मिनिटं मी इथे या शिऱ्यावर झाकण घालून दिलं होतं. आता तुम्हाला एक 5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते आपला छान रवा एकदम छान तयार झालेला आहे. पाणी पूर्णपणे त्यातलं आटलेलं आहे आणि एका वाटीला 1.5 वाटी हे प्रमाण परफेक्ट आहे, अजिबात चिकट होत नाही. परफेक्ट इथे आपला आंब्याचा शिरा तयार होतो. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. साधारण मी इथे 4 चमचे साखर घालून घेतली. आंबा ज्या प्रमाणात गोड असेल त्या प्रमाणात तुम्ही साखर कमी जास्त तुमच्या अंदाजाने करू शकता. मी साधारण 4 चमचे इथे साखर घालून घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे, मेल्ट झाली पाहिजे, एवढं छान आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिटानंतर साखर पूर्ण विरघळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे. अशा पद्धतीने साधारण अर्धा चमचा मी याच्यामध्ये वेलची पूड घालून घेतली. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपला आंब्याचा केसरी शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदम लुसलुशीत आणि दाणेदार आंब्याचा शिरा खायला एक नंबर लागतो. तर तुम्ही या आंब्याच्या सीझनमध्ये नक्की हा आंब्याचा शिरा करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसा झाला होता. चला तर मग आपण आज इथे छान रसरशीत असा दाणेदार मँगो शिरा बघितलाय. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या आपल्या आंबा केसरी शिरा रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. Thank you.